नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. उदगीर तालुक्यातील करडखेल पाटीजवळ ट्रक व कारचा भीषण अपघात, तिघे ठार. उदगीर लातूर रोड करडखेल पाटीजवळ स्विफ्ट कार आणि ट्रकचा भीषण अपघात होऊन तिघे ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना तेवीस एप्रिल रोज बुधवारी चार वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करडखेल पाटीजवळ ट्रक व कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात काळे यादव तुळशीराम राहणार सुगावा, विठ्ठल बाबुराव याचवाड हरंगुळ, बब्रुवान मारुती मेकले राहणार सुगावा हे या अपघातात ठार झाले आहे तर एक जण जखमी झाला आहे. तिघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले आहेत. भरधाव वेगात येणारी कार ट्रकवर आदळली आणि त्यानंतर रस्त्यावर असलेल्या दुभाजकाला धडकली आणि जागीच चार तिघांचा मृत्यू.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.